नमस्कार, आपण पैनगंगा,वर्धा आणि वैनगंगा खोऱ्यातील संगमस्थळ बघत आहोत. आजच्या आपल्या नद्या आहेत पैनगंगा आणि वर्धा नदीच्या संगमावर असणारं स्थळ आहे वढा घुग्गुस, जे चंद्रपूर जिल्ह्यात आहे. आणि दुसऱ्या नद्या आहेत रामगंगा आणि वर्धा यांच्या संगमावर असणारं स्थळ आहे रामतीर्थ, जे यवतमाळ जिल्ह्यात आहे. आता याच्यावरची ट्रिक अशी आहे, नीट समजून घ्या. पहिल्यासाठी सांगते आधी पैनगंगा आणि वर्धा. जसं मी वर्धासाठी वर्धा नावाची मुलगी कन्सिडर केली आहे, पैनगंगासाठी पाय हा शब्द कन्सिडर केला आहे. तर त्याच्यासाठी ट्रिक आहे वर्धाच्या पायाला घुशीचा वेढा, वर्धाच्या पायाला घुशीचा वेढा. वर्धा फॉर वर्धा नदी, पायाला फॉर पैनगंगा नदी, घुशीचा म्हणजे घुग्गुस हे ठिकाण आणि वेढासाठी वढा, जे चंद्रपूर जिल्ह्यात आहे. बाकी पुढची जी <clears throat> नदी आहे रामगंगा आणि वर्धा नदीच्या संगमावर असणारं स्थळ आहे रामतीर्थ, जे यवतमाळ जिल्ह्यात आहे. तर याच्यासाठी ट्रिक अशी केली आहे की वर्धा राम मंदिरात गंगेवर तीर्थ घेते आणि माळपण जपते. आता ही ट्रिक नीट लक्षात घ्या, कशा पद्धतीने लक्षात ठेवायची, कारण <clears throat> Ram शब्द दोनदा आला. इकडे रामगंगा नदी आहे आणि इथे रामतीर्थ हे संगमस्थळ आहे. एक तर तुम्ही तसंही लक्षात ठेवू शकता की रामगंगा नदी आणि वर्धा नदी यांच्या संगमावर असणारं स्थळ आहे रामतीर्थ, आणि मग माळवरून आपण माळ पण जपतो, यवतमाळ. अगदी सोपं आहे, ट्रिकची गरज नाही, असंही लक्षात ठेवू शकतो. रामगंगा नदी आली की रामतीर्थ हे संगमस्थळ, पण सोबत वर्धा नदी लक्षात ठेवायची. आणि मग आपण जप करतो रामनामाचा, बरोबर? तर मग रामजींचा जप पण आपण करणार, म्हणून यवतमाळ जिल्हा पण असं लक्षात ठेवता. नो ट्रिक, तरी मी ट्रिक बनवली आहे, नीट लक्ष देऊन ऐका. वर्धा राम मंदिरात गंगेवर तीर्थ घेते आणि माळ पण जपते. आता वर्धा फॉर वर्धा नदी. आता हा जो राम जो शब्द आहे हा दोन याला मी ॲरो करून दाखवला आहे. एकदा राम गंगेवर आणि राम तीर्थ असं लक्षात ठेवायचं. दिसतंय ना, मी ॲरो पण केला आहे. मग राम शब्द आपल्याला दोन यांना जोडायचा आहे. मग राम गंगा नदी आणि राम तीर्थ हे संगमस्थळ आणि माळवरून यवतमाळ जिल्हा. समजलं असेल तुम्हाला? धन्यवाद.